आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
भरवीर खुर्द येथे जागतिक ज्योत म्हणून प्रसिद्ध असलेले बाल भैरवनाथ देवस्थान मंदिर आहे. या मंदिराचे भव्य बांधकाम सुरू. ही बातमी सविस्तरपणे बघण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. IGATPURI तालुक्यातील भरवीर खुर्द येथे जागतिक ज्योत म्हणून प्रसिद्ध असलेले बाल भैरवनाथ देवस्थान मंदिर आहे. या मंदिराचे बांधकाम चालू आहे. IGATPURI तालुक्यातील सर्वात मोठे काम म्हणजे भरवीर खुर्द येथील भैरवनाथ मंदिर. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर रविवारी मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. तसेच गावातील मळ्यातील वाडी वस्तीवरील लहान मुले, महिला दर्शनासाठी येतात आणि सर्व लहान मोठ्यांची खूप श्रद्धा आहे. साधारण सकाळी घराबाहेर पडताना भैरवनाथाचे नाव घेऊन व दर्शन घेऊनच काही कामाला सुरुवात केली जाते. IGATPURI तालुक्यातील भरवीर खुर्द येथे पहाटेच्या वेळी वाघाचे दर्शन. परसराम सारुक्ते शेतात आदिवासी वस्तीवर राहतात. रात्री पहाटेच्या सुमारास शेतात पाणी भरण्यासाठी गेले असता त्यांना त्यांच्या घराजवळ वाघ आढळून आला. त्याने लगेच आरडाओरडा करत वाघाला पळवून लावले. तसेच त्यांच्या शेतात गाय, लहान वासरे, लहान मुले आहेत. वस्तीवर सतत वाघाची दहशत असल्याने वन विभागाने त्वरित वाघाचा बंदोबस्त करावा व पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी आदिवासी वस्तीत केली जाते. प्रतिनिधी भास्कर सारुक्ते, Jee News Marathi, IGATPURI ग्रामीण.